नमस्कार मित्रांनो, तर लक्ष्मी निवास या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की जान्हवी किचनमध्ये उभी असते. ती जयंतचा विचार करत असते. तिला माहितीच नसतं की जयंत बाहेर उभा आहे. जान्हवी म्हणते, हे काय चालू आहे? हा जयंत मला भेटायला सुद्धा आला नाही. काल साखरपुडा झालाय, आम्ही अनोळखी आहोत. एखादा असला असता तर भेटायला आला असता. त्याने मला विचारलं असतं, जान्हवी तुला काय खायला आवडतं, मला ते आणून दिलं असतं, एखाद्या सुंदर स्पॉटवरती मला घेऊन गेला असता आणि मग मोठ्याने ओरडला असता, Janhvi I love you. Janhvi ही सगळी स्वप्न रंगवत असते आणि जयंत जान्हवीला म्हणतो, जान्हवी मी आलोय, मला वाटतंय की आपण बाहेर फिरायला जायचं का? जयंत लक्ष्मीची परवानगी घेतो आणि दोघंही फिरायला जातात. जयंतने सेम जान्हवीचं मन ओळखून सेम तिला जसं हवंय तसं सगळं केलेलं असतं. जयंत लंचसाठी तिला बाहेर घेऊन जातो. तिला काय हवं नको ते सगळं बघतो आणि जान्हवीला घेऊन एका बोटवर येतो. जयंत तिला सुंदर सुंदर ठिकाणं दाखवत असतो आणि तिला म्हणतो, जान्हवी I love you. जान्हवीला हे सगळं फिल्मी स्टाईल वाटतं आणि खूप छान वाटतं. ती खूप खुश असते. ती जयंतच्या प्रेमात पडत असते. आता जान्हवीचंही जयंतवरती प्रेम आहे, पण जयंत हा खरंच चांगला असेल का? जान्हवीला पुढे काही त्रास तर देणार नाही ना? हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल.